नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज मी कोणत्या बाजारला चाललो आहे हे कमेंट करून सांगा. आज गुरुवार आहे मित्रांनो, गुरुवारचा आजचा बाजारला निघलेलो आहे. आणखीन ऊन नाही उजळलेलं, लांब आलेलो आहे सिटीमध्ये. आता कोणत्या बाजारला चाललो आहे कमेंट करा पटपट. मित्रांनो, आजचा बाजार तुम्हाला लाईव्ह आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. Ajit Chakre dairy farm YouTube चॅनलला जाऊन तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या व संध्याकाळी येणारे व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ पाहण्यासाठी सज्ज राहा मित्रांनो, कारण की मोठाले व्हिडिओ जे असतात ते पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरच पडल्या जातात. शॉर्ट वगैरे जे आहे ते बाकीच्या सोशल साईटवर पडल्या जातात. तर मित्रांनो, तुम्हाला मोठाले व्हिडिओ पाहिजे असतील तर लगेच जाऊन Ajit Chakre dairy farm नावाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जाऊन सर्च करा व सबस्क्राईब करून घ्या, कारण की आज संध्याकाळी तुम्हाला साळेगावचा बाजार पाहायला मिळणार आहे मित्रांनो. भरपूर कमेंट होत्या, भरपूर सोलापूर, सातारा, परत धाराशिव, लातूर या भागातून इतक्या कमेंट होत्या की सर साळेगाव पाहायचं आहे, साळेगाव दाखवा, साळेगाव दाखवा. मला कॉल पण भरपूर होते, सर आम्ही साळेगाव खूप दिवस झालं पाहिलं नाही. मी त्यांना म्हणलो मला लांब आहे खूप, त्याच्यामुळं प्रत्येक बाजार शक्य होत नाही, कारण की इथून बीड ते साळेगाव म्हणजे काय अंतर जवळ नाही. तर नाही नाही म्हणले सर दाखवा. त्याच्यामुळं आज चाललेलो आहे मित्रांनो साळेगाव शूट कराय. आणि नक्कीच आपल्या इन्स्टाच्या पेजला देखील फॉलो करायचं आहे, फेसबुक पेजला देखील फॉलो करायचं आहे, यूट्यूबला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त करायचे, व्हिडिओला शेअर देखील करायचे मित्रांनो, कारण तुमचा भाव तुमच्यासाठी हे चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, त्याच्यामुळे सपोर्ट करा थोडासा. धन्यवाद.